नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो की देविकाचे अंकल म्हणतात, बाबा वारले, दारू पिऊन पिऊन, मटण चिकन खाऊन खाऊन वारले. त्यावरती सगळे म्हणतात, काय देविकाचे बाबा वारले? तर यावरती देविका अंकलना बोलते, अहो अंकल, ते माझ्या बाबांच्याबद्दल बोलत आहेत, तुमच्या बाबांच्याबद्दल नाही, आजोबांच्याबद्दल नाही तुम्हाला विचारत. तर असं बोलल्यानंतर मात्र अंकल आता शब्द फिरवतो आणि मग आता बोलतो, हां देविकाचे बाबा आहेत, माझे बाबा वारले असं मी सांगत होतो. त्यानंतर देविका बोलते, अंकल आता बास झालं, आता आजोबांच्याबद्दल आपण नंतर बोलू, दुसरं काहीतरी बोला तुम्ही. तर यावरती तुम्ही माझ्या बाबांच्याबद्दल सांगा असं बोलल्यानंतर तो बोलतो, हो देविकाचे बाबा आहेत ना, इतकं काम त्यांच्याकडे असतं, इतकं असतं की एक दिवस ना ते दुबई विकत घेतील असं ना अंकल बोलतो. त्यावरती परत ते बोलते, अहो अंकल बाबा मलेशियाला असतात ना. तर यावरती तो बोलतो, हो हो काय होणार आहे, तिचा बाबा असतो दुबईला, हो का? आणि खरंच त्याच्या आधी कुठं असायचा तो? दुबईला, पण आता असतो तो मलेशियाला आणि मी आहे दुबईला. तर यावरती तो आता बोलतो, आणि काय माहिती आहे का, आता तो आधी काय करणार आहे, मलेशिया विकत घेणार आहे आणि त्यानंतर दुबई विकत घेणार आहे. मग सगळ्यांनाच खरंच आश्चर्य वाटतं, हा काय इतकं पैसे यांच्याकडे आहेत का? तो असं म्हणल्यानंतर निरुपा म्हणते, अरे वा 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 वा, मग आपण काय करू माहिती आहे का, आधी आपण मलेशियाला जाऊ दिवाळीच्या सुट्टीत आणि मग दुबईला जाऊ, दिन दिन दिवाळी आणि दुबईला जाई, अशी ना निरुपा बोलते. त्यानंतर मात्र पंकजला आश्चर्यच वाटत असतो, काय आई तर आहे ना लगेच निघाली दुबईला मलेशियाला. आता इकडे हिच्या डोक्यामध्ये, देवीच्या डोक्यामध्ये येतं, आता जर इथं हा जास्त विषय थांबला ना की काही ना काही ना हे दोघं विचारतच राहणार, त्यापेक्षा ह्याला आतमध्ये न्यावं. त्यानंतर हा अंकल बोलत असतो, काही नाही, तिच्या बाबांना ना श्वास घ्यायला सुद्धा वेळ नसतो म्हणून त्यांनी मला पाठवलं. तर यावरती देविका बोलते, हो अजून काय सांगणार होता का तुम्ही, अजून काय बाबांच्याबद्दल सांगणार होता का, असं तिला आठवण करून देत असते. तर त्यावरती अंकल बोलतो, त्याच्यामागे एवढं काम आहे, इतकं काम आहे की त्याला वेळच नाही, म्हणूनच मी इथं आलो आहे. तर यावरती निरुपा बोलते, मग तुम्ही त्यांना एकदा पाठवून द्या ना. तर यावरती तो बोलतो, हो हो देईन पाठवून, नंतरच्या वेळी त्याला पाठवून देईन असं ना बोलतो. आता हे सत्याचे बाबा मात्र पाहत असतात, अंकल काय तर जरासा वेगळाच वाटत आहे. त्यानंतर अंकल बोलतो, चला त्याआधी ना मी तुम्हाला सगळ्यांना आणलेले गिफ्ट देतो असं बोलतो. आणि त्यानंतर तो एक ज्वेलरीच्या बॉक्ससारखा एक बॉक्स घेतो आणि ते बॉक्स घेऊन जावयाकडे जातो. ते बॉक्स घेतल्यानंतर तो ते गिफ्ट देतो, हे जावई बापू हे तुमच्यासाठी असं बोलून ते गिफ्ट त्याच्या हातामध्ये देतो. आणि त्या ह्याच्यामध्ये असते चेन, मग ते पाहून सोन्याची चेन असते, दिसते तर सोन्याची, मग ते काय माहिती काय आहे. त्यानंतर तो चेन पाहून बोलतो, अरे वा हे माझ्यासाठी.
तर निरूपा बोलते हळूच, म्हणून तर तुला सांगत होते जा म्हणून बॅगा उचल जा, आता कसं झालं? मग तेव्हा बोलतो अरे वा छान छान, असं सगळ्यांना ते चेन दाखवतो. आता सगळे मात्र पाहत असतात, दादाला एवढी भारी चेन भेटली. आणि ती चेन मिळाल्यानंतर दादा मात्र टम फुगलेला आहे, कारण त्याला आता सोन्याची चेन भेटली आहे. पण त्याला काय माहिती ती सोन्याची आहे का बेंटेक्सची आहे. त्यानंतर आपण पाहतो इकडे मीराही पाहत असते की अंकलने खरंच सोन्याचा दागिना गिफ्ट दिला आहे. आणि आता तिला थोडंसं हे वाटलेलं असतं, कसं आहे आपल्या माहेरचं तसं नाही ना, असं तिच्या थोडंसं मनामध्ये आलेलं असतं. सत्याही जरासं लक्ष देऊन पाहत असतो. त्यानंतर सत्या त्याला अजून प्रश्न विचारायचा बघतो. काही तर वेगळे प्रश्न विचारणार याचा अर्थ आता अंकल फसणार हे आता देविकाच्या लक्षात आलेलं असतं. म्हणून देविका काय करते, त्याचं प्रश्नाचं उत्तर न देता अंकलला बोलते, चला अंकल आत चला, तुम्ही फ्रेश व्हा, तुम्हाला आता कंटाळा आला नसेल ना. तर यावरती अंकल बोलतात हो हो चला आत जाऊया, असं बोलून अंकलना आता देविका आत घेऊन जाणार असते. कारण की आता सत्याच्या प्रश्नाला उत्तर देत बसला तर तो नक्की सापडणार होता हे तिच्या लक्षात आलं होतं, म्हणून त्या अंकलना आत घेऊन जाते. यावरती आता निरूपा मात्र खूप खुश असते, कारण की तिला सगळं जास्त जास्त पैसेवाला आलेला दिसत असतो, दागिना घेऊन आला आहे म्हणल्यानंतर आता आपल्यासाठी पण काहीतरी आणलं असेल ह्या ह्याच्या विचारामध्ये असतो. इकडे मात्र मीराला थोडंसं काहीतरी वेगळं वाटत असते आणि मीरा मात्र सत्याला बोलते, तुम्हाला वाटतंय का असं हा काहीतरी वेगळा अंकल बोलतोय आणि देविकाचा चेहरा बघितलाय का तुम्ही कसा पडला आहे, असं ती सत्याला बोलत असते. आणि आजी आता बघत असते हा काय वेगळंच जास्तच वेगळं काहीतरी बोलत आहे असं त्यांचा विषय चाललेला असतो. आता निरूपा बोलते, अजून काही सांगा की अजून काय काय आहे तुम्ही दुबईमध्ये, कुठं कुठं आहे तुमचं दुकान, तर यावरती तुमचं घर कुठं आहे विचारल्यानंतर तो बोलतो दुबईला असं जायचं, असं स्ट्रेट जायचं, राईट जायचं, लेफ्ट जायचं, तिथं आहे आमचं मकान. त्यावरती निरूपा बोलते मकान मकान आहे तुमचं तिथं, तर हो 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 म्हणतो. आणि त्यानंतर आता मीराही हसत असते. आणि आता ह्याचं मात्र चालू असतं प्रत्येक गोष्टीला कोंबडी शपथ, कोंबडी शपथ, माशाला हे शब्द आणि हे डायलॉग काय त्याचं थांबलेलं नसतं. ते पाहून जरासं घरात त्यांना वेगळं वाटत असतं, कारण की हा प्रत्येक गोष्टीला कोंबडी शपथ असं का बोलत आहे हे त्याच्या लक्षात येत नसतं. आता मात्र आता देविका त्याला बोलणार असते, अंकल बस झालं आता, चला आता आता आपण आतमध्ये जाऊ असं बोलत असते. त्यानंतर मात्र ते सगळं बोललं पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटलेलं असतं. सत्या अंकलला विचारतो, अंकल तुमचं नाव काय आहे? तर यावरती तो थोडासा शांत होता, तर नाव काय सांगायचं त्याच्या लक्षात आलं नसतं. तो बोलतो हा सगळे मला स्क्रिप्टच्या बाहेरचे प्रश्न का विचारतोय? तो नुसता फक्त अ अ करत असतो. आता देविकाच्या लक्षात येतं आणि देविका बोलते किरण. किरण बोलल्यानंतर म्हणतात काय किरण, तर यावरती निरूपा बोलते अरे वा छान आहे की किरण पण नाव छान आहे असं बोलते. आणि सगळे त्या नाव सांगितल्यानंतर मात्र हसत असतात. इकडे हा तर खूप पंकज हसत असतो, कारण की त्याला आता गिफ्ट भेटलेलं असतं. आणि त्यानंतर तो बोललेला असतो सत्याला, माझं नाव काही का असेना, तू मला अंकल बोल ना, चालते ना अंकल बोललं तर. तर सत्या बोलतो तेच सगळं ठीक आहे, पण तुमचं नाव काही सिक्रेट आहे का म्हणून तुम्ही सांगत नव्हता, असं सत्या बोललेलं असतो. आता मात्र देविका अंकलच्या बॅगा पटपट उचलते आणि आता अंकल आतमध्ये घेऊन जात असते, कारण की तिला माहीत असतं इथं जर थांबला तर सत्या आणि मीरा त्याला प्रश्न विचारून विचारून भंडाळून सोडणार.
त्यानंतर ते आत रूममध्ये अंकलला घेऊन जाते आणि बॅगा ठेवते आणि अंकलवरती मात्र फायर करायला सुरुवात करते. काय तुम्ही एकदम भंगार डायलॉग बोलताय, कसलं बोलताय तुम्ही? त्यावरती तो बोलतो काय कसलं, किंवा मी किती चांगलं काम केलं किंवा प्रत्येक वेळी किती चांगलं बोलून अशी का बोलतेस? तर त्यावरती तो बोलतो, ती बोलते, देविका म्हणते काय प्रत्येक वेळी काय बोलता तुम्ही, कोंबडी शपथ, तंगडी सूप, कसलं हे कसलं तुम्ही बोलताय? तर यावरती तो बोलतो काय करणार, सवय लागून गेली आहे, पण मी चांगलं बोलतोय ना, खरंच मी असं परत बोलणार नाही. तर यावरती ती बोलते आता काही नाही, आता तुम्हाला प्रोड्युसरच ह्यातनं काढून टाकणार आहे, तुम्ही अजिबात चांगलं काम करत नाही, किती इरिटेट करताय तुम्ही प्रत्येक वेळी तेच तेच बोलून, असं त्या अंकलला बोलत असते. तो मात्र बोलत असतो असं बोलू नका, मी आता परत ऑडिशन सारखं सारखं ऑडिशन देणार नाही, मी चांगलं करेन, मी चांगलं बोलेन, माझं चुकलं असं बोलत असतो. मात्र देविका त्याच्यावरती खूप चिडलेली असते, बोलत असते तुम्ही हे मला सांगू नका, तुम्ही हे सारखं जे बोलताय ना हा शब्द अजिबात बोलायचा नाही, कोंबडी शपथ हे शब्द सारखे बोलायचं नाही, नीट बोलायचं, सांगितलं तेवढंच बोलायचं, नाही तर मी तुम्हाला हा रोल देणार नाही असं बोलते. त्यानंतर तो बोलतो असं काय करतेस, ठीक आहे मी नाही असं बोलणार, आता मला नेक्स्ट चान्स दे असं तो तिला बोलत असतो. आणि देविका त्याच्यावरती खूप चिडल्यामुळे आता तो तिचा अक्षरशः पाय धरायला जातो, म्हणत असतो चुकलं माझं, मला माफ कर, मी नाही असं बोलणार. तर यावरती देविका बोलते हे मला परत सांगायची वेळ आणायची नाही असं देविका त्याला अंकलला बोललेली असते. इकडे किचनमध्ये आपण पाहत असतो की आता तयारी चाललेली असते चहा सरबत कॉफीची. तर यावरती निरोपा बोलते चल मीरा चहा कर. ते बोलते बरं ठीक आहे. तर बोलते परत कॉफी कर. तर ते बोलते काय चहा कॉफी, चहा बरोबर आपण तर बिस्किट देतो, कॉफी कोण देतं का? तर यावरती निरोपा बोलते तुला काय मी तुझ्या घरातून आणायला सांगितले का, बनव म्हणलं बनवायचं. त्यानंतर माझा निरोपा अजून बोलते एक काम कर सरबत पण कर. तरी बोलते अहो पाहुण्यांच्या पोटात दुखेल की चहा कॉफी सरबत, पोट गडबडून जाईल त्यांचं. तर निरोपा बोलते तुला काय करायचं आहे, तुला सांगितलं तेवढं करायचं आणि असा किती वेळ लागतो गं सरबत करायला, असं निरोपा मीराला म्हणत असते. तेवढ्यातच तिथं सत्या येतो, कारण की आता निरोपा मीरावरती चिडत असते आणि तिला सगळी कामं लावत असते. मग आता सत्या बरोबर ना तिचा डाव पाडतो आणि आता तिलाच कसा कामाला लावतो ते आपण पाहतो. कारण की आता सत्या तिथे येतो आणि बोलत असतो काय बोललीस तू निरोपा, सरबत करायला किती वेळ लागतो, थोड्या वेळातच होतो का सरबत? तर यावरती निरोपा बोलते हो किती वेळ लागतो सरबत करायला, लगेचच पटकन होतं सरबत असं बोलतं. मग सत्या बोलतं बरं ठीक आहे चल असं करूया आपण, बघूया कोण पटकन सरबत बनवतंय, तू बनवतेस का मीरा बनवतात, कुणाला फास्ट सरबत बनवता येतोय बघूया असं निरोपा बोलतो. मग निरोपा काय झाली हरभऱ्याच्या झाडावरती घेतला तिने लगेच सरबत बनवायला, ग्लास आणला, साखर घातली, सरबत बनवून तयार झाला आणि निघाली सरबत द्यायला. तर त्यावरती सत्या बोलतो काय सरबत द्यायला निघाली तू, अरे वा जाऊन दे ना मीरा, तिला वेटर आहे, वेटरचं काम केलेलं चांगलं दिसतंय. तर यावरती ती बोलते मी काय वेटर नाही, मी मालकी नाही, मी नाही जाणार सरबत द्यायला, जा मीरा तू सरबत द्यायला असं बोलून मीराच्या हातामध्ये सरबत देते. त्यानंतर मग सत्या बोलतो हां बरं असं काम कर, मला सरबत करून दे. तर यावरती ही बोलते ए मी सरबत करून देऊ आणि मी काय वेटर आहे काय, मी या घराची मालकीण आहे मालकीण, असं ना निरूपा सत्याला बोलते. मग निरूपा हळूच मीराला जाताना बोलतो, जा तू बाहेर जा, मी तुला पाठवलं आहे कशासाठी, त्या दोघांच्यावर लक्ष ठेव जा, असं बोलून तिला तिथून पाठवतो. आणि निरूपा बोलते, काय रे काय बोलत होतास रे तू? त्यावरती सत्या बोलतो, काय नाही, मी म्हणत होतो मला सरबत करून दे. तर निरूपा बोलते, ए मी तुला सरबत करून देते काय, मी काय नोकर आहे का या घरची, मी मालकीण आहे मालकीण, मी काय सरबत करून देत नसते तुला, असं बोलते आणि त्याला सरबत न करून देता तिथून निघून जाते. आता सत्यानं मात्र ठरवलं असतं काही करून आता आपल्याला खरंच ही पोल खोलायची आहे, कारण की अंकल काहीतरी वेगळाच वाटत आहे. आता त्याने मीराला तर लावला आहे मार्गी, तिकडे पहा काय चाललं आहे म्हणून. आता इकडचं तो पाहणार असतो आणि देविकाला जरासं उकसून तिच्या तोंडातून काय निघते का तो पाहणार असतो. इकडे आपण पाहतो देविकाची माफी मागं चालली असते अंकलची. आणि आता इकडे मीरा त्यांच्या रूममध्ये चहा कॉफी आणि सरबत सगळंच घेऊन आलेली असते. आणि आता मीरा येत आहे ते हिला काही माहिती नसतं, त्यामुळे हिचं आपलं त्याच्यावरती ओरडायचं चाललेलं असतं. आणि अंकल मात्र बिचारा हात जोडून माफी मागत असतो, माझं चुकलं, मी आता चांगली ऑडिशन देईन, मला काम हवं आहे, मला असं काढून टाकू नका, असं बोलत असतो. आणि गुडघ्यावरती बसलेला असतो आणि तिची माफी मागत असतो. तेवढ्यातच आता काय होतं तर बेडरूमचं दार उघडलं जातं आणि हिचं देविकाचं तोंड पाठमोरी असल्यामुळे तिला माहिती नसतं की पाठीमागं दरवाजा उघडलेला आहे. आणि मीरा दरवाजा उघडते आणि पाहते तर काय, इथे पाहते तर अंकल गुडघ्यावरती बसून तिची माफी मागत आहेत. मग पाहून मीरा बोलते, अगं देविका हे काय चाललं आहे? की लगेच आता देविका अंकलचा हात धरून वर उचलते आणि बोलते, उठा उठा अंकल, तुम्ही का माझी माफी मागताय? मी तुमच्यावरती कुठे चिडले, मी बाबांच्यावरती चिडले आहे, तुम्ही नका माझी माफी मागू, असा सगळा विषय फिरवते. तर त्यावरती अंकल बोलतात, हो हो बाबा चुकले आहेत पण मी माफी मागतो. त्यावरती बोलते, नको नको तुम्ही माफी मागू नका, मी काय तुमच्यावरती चिडली नाही. आणि आता मीराला बोलते, तुझं काही काम होतं का इथे? तर मीरा बोलते, काय नाही, त्यांना चहा कॉफी वगैरे द्यायला आले होते. तर त्यावरती अंकल बोलतात, हां मीरा बेटी आलीस, बरं झालं, मी आता ना सगळं घेईन, एक घोट चहा घेईन, एक घोट कॉफी घेईन, एक घोट सरबत घेईन, सगळं घेईन. तर मीरा जरासं त्यांच्याकडं असं काहीतरी विचित्र असल्यासारखी पाहत असते. तर तो बोलतो, काय नाही, आमचा फॅमिली ट्रेंड आहे, देविकाचे बाबे पण असेच करतात, एक घोट चहा, एक घोट कॉफी, एक घोट सरबत असं घेतात, आम्ही सगळेच असं करतो. असं बोलल्यानंतर देविका माता आता तिला तिथून हाकलण्याचा प्रयत्न करत असते. मग मीरा काय करते, तसं बोलल्यानंतर तिथं सगळं ठेवते आणि तिथून निघून जाते. मग आता हा अंकल बोलतो, जरासं अजून दोन डायलॉग मारतो तिला जरासं वेगळं वाटावं म्हणून, आणि मस्तपैकी म्हणतो, तू जा मीरा बेटी, मी ना चहा कॉफी घेईन सगळं, असं बोलतो. त्यानंतर देविका आता मीरा तिथून गेल्यानंतर बोलत असते, जा आता जा पटकन आंघोळ करून फ्रेश होऊन घ्यायचं जातं. तर बोलतो, आंघोळ करताना पण ॲक्शन करायची का? तर बोलतो, ए तुला काय सांगितलं आहे, जा पटकन आंघोळ करून घ्यायचं जा, काय हा माणूस तर आहे, असं त्याला बोलत असते. तर तो बोललेला असतो, मला लास्ट चान्स दिला आहेस ना, आता ना मी चुकणार नाही, मी अजिबात कोंबडी शपथ बोलणार नाही, असं बोलत असतो.
देविका बोलते, बरं बस झालं आता, जा पटकन हात जोडायचं बंद कर आणि आंघोळीला जा आणि फ्रेश होऊन ये जा, असं त्याला बोलते. आणि त्याला असं वाटतं आंघोळ करताना पण आपल्याला काही डायलॉग मारायचे आहेत का, म्हणून तसं ॲक्टिंग करून दाखवत असतो. तर ती बोलते, नाही रे बाबा, कोण आहे तर बघायला तुला, जा पटदिशी आंघोळ करून यायचं जा आणि फ्रेश होऊन कपडे बदलून यायचं जा, असं बोलते. त्यानंतर तो आतमध्ये बाथरूममध्ये जातो. पण आता देविकाने जाताना मात्र तिला एक नंबर बोट दाखवून सांगितले असते, धमकी दिलेली असते, आता जर चुकलास तू तर तुला मी काय ते प्रोड्युसरच्या हातापायी पडणार नाही, तुला तो काढून टाकणार म्हणजे टाकणार, असं बोलतोय. त्यानंतर तो तिथून आंघोळीला गेल्यानंतर मग विचार करत असते, काय मी कुठं पडले कुणास ठाऊक, काय हे ध्यान माझ्या मागं लागलं, काय करून ठेवते कुणास ठाऊक, असं तिच्या डोक्यामध्ये असतं. त्यानंतर इकडे सगळे हॉलमध्ये डायनिंग टेबलवरती भाज्या निवडत असतात आणि आता चाललेली असते अंकलच्या जेवणाची तयारी. त्यानंतर निरूपा मात्र सारखं प्रश्न विचारून देविकाला भंडावत असते. विचारते देविकाला, देविका तुझ्या अंकलना काय आवडतं, गोड आवडतं का तिखट आवडतं? तर यावरती देविका बोलते, तसं काही नसतं त्यांचं. त्यानंतर ती विचारते, बरं मग त्यांना काय आवडतं, तळलेलं आवडतं का भाजलेलं आवडतं? तर देविका बोलते, तळलेलं आवडतं. मग आता हिचा तिसरा प्रश्न, मग त्यांना कसलं आवडतं, कढईतलं आवडतं का तव्यातलं आवडतं? तर ती म्हणते काय, सगळे तिच्याकडे पाहत असतात. तर बोलते तसं नाही रे. मग ती रवीला विचारते, काय असतं रे ते रवी, ती कढईतलं तव्यातलं काय म्हणायचं असतं त्याला, असं ना विचारत असते. आणि इकडं देविका विचार करत असते, बाई काय ही बाई आहे, ही तर माझाच भुगा करून ठेवला हिनं डोक्याचं, कसलं ही सारखं प्रश्न विचारून तिकडं तो चिकनवाला तसा करतोय, माझं डोकं खातोय आणि इकडं ते करतोय, माझा बेजच फ्राय झाला आहे. आणि परत बोलते, ई मीच तिचा शब्द वापरायला लागले बाई, असं बोलत असते. त्यावरती रवीने सांगितलं, अगं डीप फ्राय आणि शालो फ्राय असं असतं. तेवढ्यातच आता आलेले असतात बाबा आणि सत्याचे बाबा बोलला, लगेच ती बोलते, बसा बसा तुम्ही बसा, ती चोलून द्या. त्यावरती आजी बोलते, का गं निरूपा त्याला कशाला काम लावतेस तू, असं रागाने बोलते. तर इकडून निरूपा बोलते, का त्याला काय होतंय, थोडंसं काम करू लागलं म्हणून काही चालत नाही का, असं निरूपा बोलते. त्यानंतर मग ती आजी कशी करते, ए पंकज ये चल थोडं खोबरं खोलून दे. तर त्यावरती ती बोलते, त्याला कशाला सांगताय तुम्ही, निरूपा लगेच बोलते. तर आजी बोलते, अगं आता तुझं बोललीस ना थोडंसं काम केलं म्हणून काय होतंय, मग पंकजला सांगितलं म्हणून काय होतंय, असं यावरती आजी बोलते. आता रिया मात्र आजीचं हे पाहून खरंच खुश झालेलं असते, रिया आजीबरोबर कशी कामाला लावते. तर यावरती निरूपा बोलत असते, अहो असं काय करताय सासूबाई, तो जावई आहे ना, आणि ते अंकलनं जर पाहिलं जावई काम करतोय तर ते बरोबर दिसेल का, म्हणून नको मी म्हणते त्याला काम करायला, असं समजावून गोड बोलून सांगत असते. तेवढ्यातच तिथं आता आंघोळ वगैरे करून स्वच्छ होऊन आता अंकल आलेले असतात तिथे. आणि अंकल बोलतात हॅलो एव्हरीवन, जावई बापूला बोलत असतात, छान छान जावई बापू. त्यानंतर तिथं सगळे बसले तिथे येतो आणि अंकल आता अरे वा खरे तुम्ही काय करताय, काम करायचं चाललंय का, असं बोलत असतो. त्यावरती लगेच आता खुर्ची खाली करून देण्यासाठी मात्र निरूपा उठलेली असते तिच्या जागेवरून आणि जागा करून देते अंकलना बसण्यासाठी. तर अंकल आपले तिथे येतात आणि सगळे काम करत असतात ते पाहतात आणि सत्याचे बाबा काम करत आहेत पाहून तो मात्र मोठमोठ्याने हसायला लागतात. मोठमोठ्याने हसायला लागल्यानंतर इकडं आता सगळे जरासं हे झालेलं असतात की हसाय का लागले की निरूपा मात्र ते हसतात म्हणल्यानंतर तीही हसायला लागली असते. त्यावरती बाबा हा तो जो जोराने हसायला लागल्यानंतर मात्र राग आलेला असतो आणि त्यावरती आजी बोलते, हसताय काय तुम्ही त्याला, तो आधी लोको पायलट होता, आत्ता रिटायर झाला आहे म्हणून तो घरामध्ये आहे, असं त्याचे इंट्रोडक्शन करून देते मुलाचे. तर त्यावरती तो बोलतो, लोको पायलट म्हणजे काय, लोको पायलट म्हणजे प्लेनचा पायलट. त्यावरती आजी बोलते, प्लेनचा पायलट नाही तो, तुला माहिती आहे का लोको पायलट म्हणजे काय असतं, तो माझा मुलगा लोको पायलट होता. यावरची पंकजही हसत असतो की आपले वडील हो लोको पायलट होते. आणि आता देविकाला प्रश्न पडलेला असतो, ह्याला लोको पायलट म्हणजे माहिती आहे का, कशाला गेला आहे पप्पांची चेष्टा करायला, आता बस ओरडत. तर त्यावरती बोलतो, हो का, लोको पायलट म्हणजे काय असतं, खरंच प्लेनचा पायलट ना. तर यावरती तो बोलतो, सत्याचे बाबा बोलतात लोको पायलट म्हणजे ट्रेनचा पायलट असतो. तो बोलतो ड्रायव्हर का, ट्रेनचा ड्रायव्हर का, हो हो, तुम्हाला माहिती आहे का मलेशियामध्ये ना देविकाच्या बाबांना ट्रेन विकत घेतली. तर तो बोलतो काय ट्रेन विकत घेतली, थोडेसे सगळे शॉक होतात. तर म्हणतो काय नाही, एकदा ते का अर्जंट मीटिंगला जात असताना त्यांच्या गाडीच्यामध्ये ट्रेन आली आणि त्यांना थांबावं लागलं, त्यामुळे त्यांची ट्रेन 3 करोडची ऑर्डर कॅन्सल झाली, म्हणून त्याने ट्रेनच विकत घेतली. त्यावर ती बोलते काय ट्रेन विकत घेतली, निरूपा डोळे मोठे करून बोलते. तर म्हणतो हो ट्रेनच विकत घेतली, म्हणजे डॉलरची. तर म्हणतो हो 3 करोड डॉलर काय जास्त आहेत का, त्याला ती त्रास झाला ना त्याची मीटिंग कॅन्सल झाली म्हणून. आणि एक गोष्ट सांगू का, जर तुम्ही असता ना त्या ट्रेनमध्ये तर काय झालं असतं माहिती का, तुमच्यासकट त्यांनी ट्रेन विकत घेतली असती. असं म्हणल्यानंतर मात्र आता सगळे थोडेसे शांत झाले असतात, कारण की बाबांची चेष्टा झालेली असते. कारण की तो म्हणलेला असतो तुमच्या सकट त्यांनी ट्रेन विकत घेतली असती देविकाच्या बाबांनी. हे म्हणल्यानंतर मात्र आता सगळ्यांना राग आलेला असतो. तेवढ्यातच आपला हिरो सत्या तिथे येतो. सत्या बोलतो, ए काय बोललास तू, माझ्या बाला जर कोण काय म्हणलं ना तर मी हाडं हाडं मोडून टाकीन एका एकाची, असं सत्या बोलतो. त्यावरती तो बोलतो, अरे असं काय बोलतोय, मी आपलं सहजच बोललो, मला काय म्हणायचं होतं, व्याही व्याही ट्रेन हा ट्रेनचा ड्रायव्हर त्याने ट्रेन घेतली असती, काम चालू झालं असतं. तो बोलतो काय बी असेल, माझ्या बाळाला काय बोलायचं नाही. आता ह्याच्या लक्षात आलेलं असतं सत्या खूप चिडलेला आहे. मग तो मनातल्या मनात बोलतो, देविकाने सांगितलं ते बरोबर आहे, हा ना विलनच आहे, बघल तर अंगावर येत असतो, ह्याच्यापासून जरा लांब राहिलं पाहिजे, पण मी पण काही कमी नाही असं बोलत असतो. आणि सत्या मात्र त्याच्याकडे रागानं बोलत असतो, कारण त्याच्या बाबाची त्यांनी चेष्टा केलेली असते. त्यानंतर मात्र आता हा अंकल काय बोलतो माहिती आहे का, हो का, बरं तुम्ही काय करता सांगितलं नाही, तुमचं काय काम आहे ते सांगितलं नाही. हे मात्र ते विचारल्यानंतर मात्र मीरा जराशी शांत झालेली असते, कारण की सत्याच्या उत्तरानं आता हा अंकल अजून त्याची काय चेष्टा करेना म्हणजे बरं. तर त्यावरती बोलतो सत्या बोलतो, मी ड्रायव्हर आहे, मी टेम्पो चालवतो असं बोलतो. असं बोलल्यानंतर मात्र आता काय जोक मारतो माहिती आहे का तो अंकल. अंकल बोलतो, अरे वा, म्हणजे बाप तसा मुलगा, बाप ट्रेनचा ड्रायव्हर, मुलगा टेम्पोचा ड्रायव्हर, वा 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 वा, म्हणजे बापाच्या पावलावरती पाऊल ठेवलं आहे असं ना तो चेष्टा करतो ह्याची, आपल्या सत्याची. त्यानंतर मात्र आता सगळ्यांना राग आलेला असतो. तो बोलतो काय नाही, असं सहज म्हणून गेलो मी असं बोलतो आणि तिथल्या तिथं विषय टाळतो, कारण की त्यालाही थोडासा सत्याचा राग आलेला असतो म्हणून त्याने चेष्टा केलेली असते. पुढील भागामध्ये आपण पाहतो काय, त्याला ना भाजी कट करायला दिलेली असते आणि तो भाजी चाकून एका हाताने कट करतात, जसं चिकन मटन दोन्ही हाताने कट करतो तसं करत असतो. ते पाहून थोडंसं सगळ्यांना वेगळं वाटलेलं असतं. तेवढ्यातच सत्या रवीला विचारतो, तुला हे पाहून असं काय वाटतंय का, असं काय कट केलं जातं? तर यावरती रवी बोलतो, अरे ही तर असं चिकन मटन कट करते ते बघ, तसंच हा कट करतोय. आता मग आता आले आपल्या सत्याच्या लक्षात आणि सत्या लगेच बोलतो, ए तुला माहिती आहे का रव्या, आपल्या घराशेजारचा तो मटन शॉपवाला आहे ना, कसला भारी फास्टमध्ये कट करतो माहिती आहे का मटन. यावरती मात्र आता हा सुलतान भाई आपल्या मूळ रूपामध्ये येणार आहे आणि बोलतो, ए कोण आहे तो, माझ्यासारखा ह्या सुलतानसारखं कोणीही कट करू शकत नाही, असा तो सुलतान भाई हा शब्द वापरतो. आणि आता मग मात्र त्याची फजिती होणार आहे, कारण की सत्या लगेच विचारतो, कोण सुलतान भाई, कोणाचा विषय चालला आहे? आता आपल्याला नक्कीच उद्याच्या भागामध्ये पाहायला आवडेल की आता सुलतान भाईचं सगळं भांडं फुटलं आहे का आणि आता देविकाचं काय होणार आहे, देविकाला आता घरातून बॅग घेऊन बाहेर जाण्याची वाट लागणार आहे. हे असं पाहण्यासाठी आपल्याला नक्कीच उद्याचा एपिसोड पाहावा लागणार आहे. हा एपिसोड इथं संपत आहे.